नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, 13/08/2024 भाजीपाला बाजारभाव आणि आवक. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये मक्याच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. तसेच वाढ होऊन बाजारभाव स्थिर राहिले. मीडियम मका 80 ते 90 रुपये 10 किलो, तसेच VIP super मका 120 ते 130 रुपये 10 किलो याप्रमाणे बाजारभाव निघाले. शेतकरी मित्रांनो, बीटच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळाली. आवकेमध्ये घट होऊन बाजारभावामध्ये कमालीची सुधारणा झाली. कोबी, फ्लावर यांची आवक कमी प्रमाणात राहिली. आवक कमी प्रमाणात राहून कोबीचे बाजारभाव हे स्थिर राहिले, तसेच फ्लावरचे बाजारभाव थोडेसे सुधारले. चला तर इतरही भाजीपाल्याचे बाजारभाव आणि आवक पाहूया. कोबी 1200 टाकांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये 10 किलो. हिरवे वांगे, गावठी वांगे 63 टाकांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 550 रुपये 10 किलो. मका 1900 टाकांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 130 रुपये 10 किलो. चवळी 225 टाकांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 94 टाकांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 300 रुपये 10 किलो. भेंडी 198 टाकांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 400 रुपये 10 किलो. कारले 160 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 450 रुपये 10 किलो. काकडी 500 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 200 रुपये 10 किलो. मिरची 400 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये 10 किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची 160 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 400 रुपये 10 किलो. गवार 1200 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 800 रुपये 10 किलो. बीट 1145 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 240 रुपये 10 किलो. अघोरा वांगे 9 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 170 रुपये 10 किलो. वाटाणा 12 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 800 रुपये 10 किलो. फ्लावर 2000 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 220 रुपये 10 किलो. घोसाळी 11 डागांची आवक होऊन बाजारभाव 140 ते 250 रुपये 10 किलो. अद्रक आले 57 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये 10 किलो. भुईमुग शेंगा 48 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 700 रुपये 10 किलो. घेवडा 40 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 600 रुपये 10 किलो. टोमॅटो 65 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 450 रुपये 10 किलो. वालवड 13 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 600 रुपये 10 किलो.
पावटा 3 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 600 रुपये 10 किलो. फरशी 194 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये 10 किलो. दोडका 64 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 550 रुपये 10 किलो. पापडी 63 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 650 रुपये 10 किलो. तोंडली 6 डागांची आवक होऊन. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. धन्यवाद.